हरी विठोबा रखुमाई.
कोण आहेत पामे, त्यांचंच नाव नाही, सगळे अनेक जण असतील, पण सातत्याने सातत्याने पाठीमागे जर कोण उभं राहत असेल आणि ह्या आम्हाला तुम्हाला सांगू का, मेले माणूस जिथं उठविलं वेळे काळात ते ग्रासिलं, असा कोण आहे तर एक संत आहे. पण त्या संतांना जागृत करण्यासाठी जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती जागता जगदेव राखा काही भाव, हे सगळं होण्यासाठी आणि आपल्याला पाठबळ जे लागत असतं ते मोठ्या माणसाचं लागत असतं.
हा जो उत्सव चालू आहे, ह्या उत्सवामध्ये सर्व प्रकारच्या म्हणजे मान्यवरांना, चांगलं काम करणाऱ्या माणसांना आदरणीय आपले माजी खासदार राजनजी विचारे साहेब हे सन्मानित करत असतात, एक प्रोत्साहन देत असतात. म्हणून मी एक असं सांगाल की जे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काम केलं तेच धर्मवीर संभाजी राजांनी केलं. 40 दिवस औरंगजेबाने त्यांना त्रास दिला, पण आपला धर्म सोडला नाही. तसंच हे राजन विचारेंचं साहेबांचं काम आहे.
ज्या आंबे मातेने खऱ्या अर्थाने दिले ती प्रत्यक्षात असणारी आंबा माता जर खऱ्या अर्थाने माननीय असेल, राजन विचारे यांच्या जर मागे जर उभी असेल तर त्यांच्याविषयी भाष्य करावं असं इतकं तर माझ्याकडं काहीच नाही की वारकरी संप्रदायाकरता व्यासपीठ निर्माण करून देणारा, नवे नवे वारकरी संप्रदाय जगवणारे जर कोण असतील, कुठेतरी या नवीन पिढीला म्हणा किंवा वारकरी संप्रदायाला व्यासपीठ निर्माण करून देणार जर कोण असतील तर माननीय राजन विचारे साहेब.
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
खरोखर काय बोलावं काय नाही, मी असा भांबावून गेलो आहे की साहेबांनी वारकऱ्यांच्यासाठी 7 पिढ्याला सुद्धा ते साहेबांचे उपकार फेटणार नाहीत अशी ठाणे शहरामध्ये 3 माळ्याची बिल्डिंग बांधून दिली.